अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070. अच्छे लोग, अच्छी पसंद, royal biryani and caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and caterers. Rayat शिक्षण संस्थेचे मानद सचिव पैगंबरवासी इस्माईल साहेब मुल्ला यांच्या नावाने दिला जाणारा पैगंबरवासी इस्माईल साहेब मुल्ला जीवनगौरव पुरस्कार महाराष्ट्र राज्याचे माजी महाधिवक्ता ॲडव्होकेट आशुतोष कुंभकोणी यांना जाहीर झाला आहे. महाराष्ट्राचे सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक तसेच कायदेविषयक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तीस दरवर्षी या पुरस्काराने सन्मानित करण्यात येते, अशी माहिती रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
रयत शिक्षण संस्थेच्या वतीने दरवर्षी पैगंबरवासी इस्माईल साहेब मुल्ला जीवनगौरव पुरस्कार महाराष्ट्राच्या सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि सांस्कृतिक तसेच कायदा विभागामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं जे पुरस्कार दिले जातात त्याच्यामध्ये हा एक अतिशय महत्त्वाचा पुरस्कार दिला जातो. यावर्षी हा पुरस्कार ॲडव्होकेट आशुतोष कुंभकोणी, महाराष्ट्र राज्याचे माजी महाअधिवक्ता तथा ॲडव्होकेट जनरल ऑफ महाराष्ट्र यांना यावर्षीचा प्रदान केलेला आहे. मानपत्र आणि 1 लाख रुपये अशा प्रकारचं या जीवनगौरव पुरस्काराचं स्वरूप आहे. रयत शिक्षण संस्थेचे पैगंबरवासी इस्माईल साहेब मुल्ला हे मानद सचिव होते. कर्मवीर अण्णांच्या कालावधीपासून मानद सचिव ते कर्मवीर अण्णांच्या पश्चात सुद्धा त्यांनी मानद सचिव म्हणून काम केलं. एकूण 25 वर्ष सलग रयत शिक्षण संस्थेचे सचिव म्हणून त्यांनी काम केलं असल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेऊन रयत शिक्षण संस्थेनं हा कायमस्वरूपी पुरस्कार महाराष्ट्रातील नामांकित नामवंत व्यक्तींना दिला जातो. तो यावर्षी आपल्याला सांगितल्याप्रमाणे ॲडव्होकेट आशुतोष कुंभकोणी यांना देण्यात आलेला आहे. हा पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम सातारा येथे यशवंतराव चव्हाण इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समध्ये 30 डिसेंबर रोजी सायंकाळी 4:30 वाजता प्रदान करण्यात येईल. हा पुरस्कार माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते आणि माननीय दिलीप वळसे पाटील मंत्री सहकार विभाग आणि आमच्या मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमामध्ये प्रदान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे उच्च शिक्षण संचालक माननीय डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर सुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणावर सर्वांनी उपस्थित राहावे असे या ठिकाणी मी आवाहन करतो. धन्यवाद.